महाराष्ट्र भाजपातून कुणाची नावं केंद्रीय नेतृत्वाकडे प्रस्तावित करण्यात आलेली आहेत पाहूयात. पंकजा मुंडे, अमित गोरखे, परिणय फुके, सुधाकर कोहळे, योगेश टी योगेश टिळेकर, निलय नाईक, चित्रा वाघ, महादेव जानकर. हर्षवर्धन पाटील, रावसाहेब दानवे आणि माधवी नाईक या सर्वांच्या नावाची चर्चा सध्या सुरू आहे. या संदर्भात अधिक माहितीसाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले. शुभम, काय अधिकची माहिती?
तेजल, आपण बघू शकतो की आता ज्या जागा रिक्त होत्या त्या जागेवर आता भारतीय जनता पक्षाकडनं पाच उमेदवार जे आहेत त्यांची मुख्यतः नावं समोर येत आहेत आणि दोन नावं जी आहेत ती निश्चित झालेली आहेत, महादेव जानकर आणि पंकजा मुंडे. आणि सूत्रांकडून अशी माहिती मिळते की पंकजा मुंडे यांना जे आहे विधान परिषदेतनं आमदारकी देण्यात येणार आहे आणि सोबतच मंत्रिपद देखील देण्यात येणार आहे अशी माहिती मिळते. खरं बघायला गेलं तर दोन तारखेपर्यंत उमेदवारी अर्ज भरण्याची तारीख असणार आहे आणि बारा जुलै रोजीच मतदान होणार आहे आणि बारा तारखेला संध्याकाळपर्यंत निकाल जो आहे तो समोर येणार आहे. पण पंकजा मुंडे यांची वर्णी लागणार आणि पंकजा मुंडे समर्थक हे यंदा गुलाल उधळणार असे संकेत जे आहे पूर्ण भारतीय जनता पक्षाच्या सूत्रांकडून आपल्याला मिळत आहेत. तेजल,
जी, यावेळेस आणखी कोणाकोणाची नावं समोर येत आहेत आणि जानकरांना का संधी दिली जाणार आहे?
अर्थातच बघायला गेलं तर भारतीय अर्थातच समजा बघायला गेलं तर धनगर समाज असेल, मराठा समाज असेल आणि ओबीसी समाज असेल, त्यानुसारच रावसाहेब दानवे, महादेव जानकर आणि पंकजा मुंडे अशी तिघांची नावं जी आहेत ती समोर येत आहेत. येणाऱ्या काळात विधानसभेच्या देखील निवडणुका आहेत, त्यामुळे सुद्धा ही अशी रणनीती भारतीय जनता पक्षातर्फे आखण्यात येत आहे. आणि सोबतच बघायला गेलं तर जे बाकीचे जे नावं येत आहेत समोर, मग ते परिणय फुके फुके असतील, चित्रा वाघ असतील, ही सर्व मंडळी सातत्याने भारतीय जनता पक्षासाठी ट्वेंटी फोर बाय सेव्हन काम करत असतात आणि त्यांचा पूर्ण वेळ जो आहे तो पक्ष कसा वाढेल याकडे लक्ष देत असतात, म्हणून त्यांच्यासाठी ही एक सोन्याची संधी असणार आहे. तेजल.
जी जी धन्यवाद शुभम आपण दिलेल्या माहितीबद्दल.